लोक आपल्याला काय म्हणतील हा विचार मनातून काढून टाका, कारण हा विचार जर मनात एकदा आला तर मग माणूस प्रगती करू शकत नाही. माणसाला एक खूप वाईट सवय असते, ती म्हणजे किंमत असलेल्या ठिकाणी न थांबता ज्या ठिकाणी त्याला जराही किंमत नसते त्याच ठिकाणी तो घुटमळत असतो. प्रत्येक वेळेस सुरक्षित असे वातावरण निवड करणारे आयुष्यभर मात्र असुरक्षित भावनेमध्येच जगत असतात. आयुष्यात ज्या ठिकाणी आपल्याला योग्य पर्याय म्हणून कोणीच नसतं त्या ठिकाणी वेळेला स्वतःलाच स्वतःचा पर्याय म्हणून उभे राहावं लागतं, तेही अगदी थाटात, कुणालाही न घाबरता. वेळोवेळी घर आणि मन हे स्वच्छ करणे गरजेचे असते, नाहीतर निरुपयोगी वस्तू या घरामध्ये आणि निरुपयोगी गोष्टी मनात राहून आपल्यालाच खूप त्रास देत असतात. काही वेळेला चुका दाखवून देण्यापेक्षा शांत राहणं खूप गरजेचं असतं, कारण चुका दाखवल्या तरी बऱ्याचदा समोरच्याला मात्र काहीच फरक पडणार नसतो. अशा वेळेस चुका न दाखवता शांतच राहावं लागतं. गर्व आणि पैशाचा मोठेपणा कधी कुणावर दाखवत जाऊ नका, कारण फक्त तुम्हाला वाटत असतं समोरचा आपल्या पैशापुढे झुकतोय, पण तो तुम्हाला पुरून उरू शकतो. फक्त परिस्थिती गरीब आहे म्हणून शांत बसत असतो, नाहीतर वेळेला समोरचाही तुम्हाला उत्तर नक्की देऊ शकतो. परिस्थिती कितीही बिकट असली, तुमच्या विरोधात असली तरीही कुणापुढे हात पसरू नका. स्वतः हिमतीने मार्ग काढायला शिका, कारण मदत ही काही काळापुरती असते, पण माणसाला बोलून मात्र आयुष्यभर घ्यावं लागतं. झाडांनी कितीही मोठी उंची गाठली तरीही स्वतःच्या मुळांना मात्र कधी विसरायचं नसतं, कारण शेवटी मुळं असतात म्हणूनच झाड उंची गाठू शकलेलं असतं आणि याच अस्तित्वाची जाणीव असणे खूप महत्त्वाचे असते. आत्मविश्वासाने केलेल्या चांगल्या कामाला संकटांची कधी भीती मुळात नसते, कारण संकटे ही आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठी आलेले असतात. या परीक्षेत उत्तीर्ण होतो तोच आयुष्यात खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे, आपला प्रत्येक कामाचा हेतू स्वच्छ आहे, तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नसते. कदाचित तुम्हाला मिळत नसला तरीही आवर्जून एखाद्याला मदतीचा हात द्या, कारण स्वतःची *ओंजळ*रिकामी असतानाही कुणाला तरी केलेली मदत ही कुठेतरी पुन्हा फिरून कोणत्या रूपाने आपल्यापर्यंत येईल हे सांगता येत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.